सर्वांना नमस्कार. मी मीनल करनवाल, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी. आपल्याला सर्वांना माहीत आहे की PM सूर्य घर योजना ही मागच्या वर्षी लॉन्च झाली. याच्यात प्रत्येक घरकुलाला सौर बसवायचा आहे म्हणून राज्य शासनाचं मोठ्या प्रमाणावर काम चालू आहे. यात अनेक प्रकारचे लाभ दिले जातात आणि ही व्हिडिओ माहितीस्तव आहे, कारण की याबद्दल अनेकशे मतं खाली फिरत आहे. पण मी आज या व्हिडिओच्या निमित्ताने क्लिअर करून देते की 1 किलोवॉटला केंद्र शासनाकडून 30,000 रुपये, 2 किलोवॉटला 60,000 रुपये आणि 3 किलोवॉटला 78,000 रुपये केंद्र शासन DBT द्वारे थेट तुमच्या खात्यामध्ये देणार आहे. आणि राज्य शासन प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत 15,000 रुपये ह्याच योजनेकरिता थेट DBT द्वारे प्रत्येक लाभार्थ्यांचा अकाउंटमध्ये देणार आहे. लाभ एवढंच की जर तुम्ही एकदा सोलर लावले तर नेट मीटरिंगमुळे तुमचा बिल, विजाचा बिल दर महिन्याला 130, 140, 150 म्हणजे जेवढी त्यांची ऍडमिनिस्ट्रेटिव्ह कॉस्ट असते तेवढंच येणार आहे. आयुष्यभराचा तुम्हाला हा लाभ होईल. फक्त थोडीफार सोलर पॅनलची कधी कधी वर्ष 2 वर्षभरात त्याला मेंटेनन्स करावी लागेल. त्या व्यतिरिक्त कुठल्याही प्रकारची कॉस्ट किंवा वीज चोरी करणे किंवा वीज शिवाय राहणे हे सगळे विषय येणार नाही. त्यामुळं माझी विनंती आहे की तुमच्या घरकुलाच्या इंजिनियरला किंवा पंचायत समितीला जाऊन या योजनेबद्दल माहिती घ्या आणि योजनेमध्ये अर्ज कसे करता येईल हेही पंचायत समितीला जाऊन करा. धन्यवाद.